वावी तालुका सिन्नर येथे सख्या मावस भावानेच केला मित्राच्या मदतीनं खून. दिलीप उर्फ दीपक भाऊसाहेब सोनवणे, वय वर्ष 36, राहणार चिंचोली गुरव, हा 31 मार्च रोजी सकाळी मावस भाऊ कृष्णात उर्फ पोपट जालिंदर जाधव व त्याचा मित्र अजय सुभाष सिरसाट, राहणार चास, तालुका सिन्नर यांच्यासोबत पोल्ट्रीचं खत भरण्यासाठी जातो असं सांगून घराबाहेर पडला होता. परंतु तो घरी न आल्याने सर्व नातेवाईकांकडून शोधाशोध सुरू झाली. अशातच एका नातेवाईकाने दीपक हरवल्याची तक्रार sangamner पोलीस स्टेशनला दिनांक 2 एप्रिल रोजी दाखल केली. त्याच्यासोबत असलेल्या दोघाही मित्राचे मोबाईल बंद लागल्याने संशय अधिकच बळावला. असे असताना बुधवारी दिनांक 3 रोजी सकाळी चिंचोली वावी रोडवर कहांडळवाडी शिवारात पोल्ट्रीवर काम करणाऱ्या एका परप्रांतीय तरुणाला रस्त्याच्या कडेला असलेल्या पडीत शेतातून एका काटेरी फासाच्या आडून दुर्गंधी येत असल्याने त्याने जवळ जाऊन पाहिले असता कुजलेल्या अवस्थेत एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. ही बाब त्यांनी कहांडळवाडीचे पोलीस पाटील रवींद्र खरात यांना कळवली. त्यांनी तात्काळ वावी पोलीस स्टेशनला ही बाब कळवताच वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, उपनिरीक्षक पारस वाघमोडे, बाळासाहेब आहेर व इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पंचनामा करत मृतदेह दोडी येथील ग्रामीण रुग्णालय व पुढे सिन्नर तसेच नाशिक जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. मृतदेहाजवळ तिघांनी मद्यपान केल्याचे पुरावे तसेच रक्ताने माखलेला दगड व जमिनीवर झटापट झाल्याच्या खुणाही आढळून आल्या. मृतदेह उघड्यावर दिसू नये म्हणून काटेरी फासाने झाकण्यात आल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आलं. याबाबत मृत दीपकचा भाऊ देवराम भाऊसाहेब सोनवणे याच्या फिर्यादीवरून वावी पोलिसात कृष्णा जाधव व अजय शिरसाट यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी पाहणी केली. पुढील तपास वावी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यांच्याकडून सुरू आहे. Star 24 तास न्यूजसाठी सुधाकर भगत, वावी.